नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाटवडी कशी बनवायची किंवा थापीवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पितृपक्ष असो किंवा कोणी पाहुणे येणार असो किंवा भाजीला घरात काय नसेल त्यावेळी पाटवडी केली जाते. काही ठिकाणी याला थापीवडी म्हणतात, काही ठिकाणी patodi बोलतात किंवा काही ठिकाणी पाटोडीसुद्धा बोलतात. तर ही बनवायला अतिशय सोपी आहे आणि त्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून एक स्पेशल ट्रिक वापरलेली आहे. त्याचप्रमाणे पीठ शिजलं की नाही हे कशा प्रकारे ओळखायचं, नाहीतर काही वेळा काय होतं की पीठ व्यवस्थित शिजलं जात नाही आणि मग पाटवडे आहेत त्या पिठूळ लागतात. व्यवस्थित शिजलं की नाही ते कसं चेक करायचं हे सुद्धा सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात अशा प्रकारे सुंदर अशा झटपट पाटवड्या बनवू शकाल. तसंच पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या भाज्या कढी वडी एकाच वाटणातून कशी बनवायची याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ती रेसिपी तुम्हाला तेवढीच यूजफुल ठरेल. चला तर मग वेळ न दवडता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे, अर्धी वाटी धुवून स्वच्छ करून कापून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा इंच आलं, 4-5 हिरव्या मिरच्या आणि एक गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हिरवं वाटण करून घेऊया. मिरची, जिरे, लसूण, अद्रक आणि ओवा, त्यानंतर थोडंसं मीठ टाकून आपण हे सर्व मिश्रण पाणी न टाकताच बारीक वाटून घ्यायचं आहे. या प्रकारे एका मोठ्या भांड्यामध्ये बेसन पीठ काढून घेतलं. आता ही आपण स्पेशल ट्रिक वापरणार आहोत, याच्यामुळे वडीच्या बिलकुल गुठळ्या होत नाहीत आणि तुम्ही सहजपणे वडी बनवू शकाल. आता ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलं, चमच्याने व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे, याने गुठळ्या फुटल्या जातात आणि आधीच आपण पीठ चाळून घेतलेलं आहे त्यामुळे फारशा गुठळ्या होतच नाहीत. तर अशा प्रकारे सुरुवातीला अर्ध पाणी टाकलं, पीठ कालवून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा अर्ध पाणी टाकलं आणि पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. म्हणजे समप्रमाणात आपण पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. जर गरज भासली तर थोडा पाण्याचा शिंतोडा मी देणार आहे. आता जाड तळाची पसरट कढई ठेवलेली आहे, मध्यम गॅस आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं आणि वाटून घेतलेलं हिरवं वाटण टाकलं. वाटण व्यवस्थितपणे परतून घेतलं, त्यानंतर हळद टाकली. हळद टाकल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थितपणे परतायचं आहे.
कच्चं ठेवायचं नाही. आणि त्यानंतर जे कालवून घेतलेलं पीठ आहे ते टाकलं. पीठ टाकत असतानाच एका हाताने उलथण्याने किंवा चमच्याने ढवळत मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. भांड्याला थोडंसं पीठ लागलेलं आहे, त्यामध्ये 2-3 मोठे चमचे पाणी टाकलं आणि ते सुद्धा त्यामध्ये मिक्स केलं. यावेळी लक्षात ठेवायचे की गॅसची फ्लेम आहे ती मंद ठेवायची आहे, फास्ट गॅस करायचा नाही आणि उलटण्याने सतत ढवळत मिश्रण हे आटवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजवत असताना साईडने मिश्रण एकत्र करून मध्ये घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे मिश्रण हे कढईला चिकटत नाही. त्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. 2 मिनिटांनंतर पुन्हा चेक करून पाहिलं आणि मग त्यामध्ये कोथिंबीर मिक्स केली. कोथिंबीर टाकल्यानंतर मिश्रण हे पुन्हा व्यवस्थितपणे ढवळून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून पुन्हा 1 मिनिट शिजू दिलं. टोटल आपलं 5 ते 6 मिनिट मिश्रण शिजलेलं आहे. मला थोडंसं कच्चं वाटलं म्हणून मी 2 चमचे पाण्याचा शिपका टाकला आणि पुन्हा मिश्रण कालवून पुन्हा 2 मिनिटासाठी शिजू दिलं. आणि अशा प्रकारे पहा आता आपलं मिश्रण हे व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. हाताला पाणी लावून चेक करून पाहायचं तर हाताला मिश्रण बिलकुल चिकटत नाही. वडीसाठी मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला मी तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये गरम असतानाच मिश्रण हे काढून घ्यायचं आहे. लक्षात घ्यायचं की मिश्रण हे गरम असतानाच आपल्याला थापायचं आहे. आता हाताला बाजू नये म्हणून वाटीला थोडंसं तेल लावलं आणि वाटीच्या तळाकडच्या बाजूने मिश्रण हे थापून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मिश्रण अजून गरमच आहे. त्यावरती किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकलं. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण सुकं खोबरं टाकलं की चव अतिशय भन्नाट लागते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पाहू शकत असाल किती सुंदर अशी वडी आपली पटकन तयार झालेली आहे. वडी बनवायला फार वेळ लागत नाही, तसंच फार साहित्यसुद्धा लागत नाही. आता कोथिंबीर आणि खोबरं आहे ते व्यवस्थितपणे पॅक बसण्यासाठी चमच्याच्या साह्याने वरून असं दाबायचं आणि आता पिझ्झा कटरने वडी कापून घ्यायची. पिझ्झा कटर, चाकू किंवा उलथणं कशाच्याही साह्याने तुम्ही वड्या पाडू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये आणि हव्या त्या साईजमध्ये कट करायच्या. मी पाटवडीचाच आकार दिलेला आहे. आणि पहा अगदी 10 ते 15 मिनिटातच आपली अशी भन्नाट चवीची सुंदर देखणी अशी वडी तयार झालेली आहे. पाठीमागच्या साईडने सुद्धा पहा वडी अखंड निघालेली आहे आणि साधारणतः अर्धा ते पाऊण इंच रुंदीच्या वड्या बनवल्या की मग त्या छान लागतात. फार पातळ वड्या काढताना तुटतात आणि व्यवस्थित वाढायला येत नाहीत. आवडली ना पाटवडीची रेसिपी? जर आवडली असेल तर एकदा तरी या प्रमाणात आणि या पद्धतीने करून पहा. 100% तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही बनवलेली वडी सर्वांना नक्की आवडेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.